नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला चीज वडापाव पाहिजे आहेत. आजपर्यंत तुम्ही अनेक प्रकारचे वडापाव खाल्ले असतील, पण चीज वडापाव तुम्ही खाल्ले नाहीत. तर आज आपल्याला चीज वडापाव कसे बनवायचे आहे त्याची रेसिपी पाहिजे आहे. पाहू शकता किती मस्त एका आकाराचे एका कलरचे झालेले आहेत आणि आज आपल्याला मस्त असे चीज वडापाव बनवायचे आहेत. अर्धा किलोचे पर सुरुवात करूया चीज वडापाव रेसिपी. अर्धा किलो बटाटे उकडून घेतले आहेत. ते प्रथम आपल्याला वरची साल काढून घ्यायची आहे. साल काढते वेळेस अगोदर बटाटे थंड होऊ द्यायचे आहेत, जेणेकरून व्यवस्थित आपली साल निघाली जाईल. अशा प्रकारे मी पूर्ण बटाट्याची आता साल काढून घेते आहे. ची साल काढून घेतलेली आहे. आता मी हे पूर्ण बटाटे बारीक करून घ्यायचे आहेत आपल्याला. अशा एकंदर पूर्ण बटाटे मी बारीक एकजीव केलेले आहेत. पूर्ण गाठी गुटुळ्या फोडलेल्या आहेत. पाहू शकता किती मस्त आपलं सारण झालेलं आहे. आता मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे, त्यात मी चार पाच मिरच्या हिरव्या अशा प्रकारे कट करून टाकत आहे. तुम्ही ह्या ठिकाणी लाल मिरचीचाही यूज कर करू शकता. हिरव्या मिरच्या चार पाच कट करून घेतलेल्या आहेत. अर्धा इंच आले घेतले आहेत आणि लसण पाकळ्या. आता हे बारीक पेस्ट करून घेणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. अशा प्रकारे जास्त मोठाही नाही जास्त बारीकही नाही अशी मी पेस्ट करून घेतलेली आहे. गॅस सुरू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे. कढईत मी तेल घालत आहे. कढई पसरट अशी ठेवलेली आहे, बुडात जाड ठेवलेली आहे, जेणेकरून मस्त आपलं सारण खालीवरी आपल्याला करता येईल. तर तेल अगदी मोजकं घालायचं आहे. मी छोटे माप दोन घातले आहेत. तेल गरम झाले की मोहरी घालायची आहे. नंतर आपल्याला जिरे घालायचे आहेत आणि छोटा कांदा कट केलेला घालत आहे मी. एक कांदा अख्खा घेतला आहे मी. परत कढीपत्त्याचे दहा पंधरा पानं घातलं घालत आहे आणि पांढरी उडदाची डाळ एक चमचा घालायची आहे, जेणेकरून मस्त असा आपला वडापाव लागतो. आता हे पूर्ण सारण आपल्याला परतून घ्यायचं आहे, अगदी ब्राऊन होईपर्यंत. अशा प्रकारे कंप्लीट दोन ते चार मिनिटं लागतील हे सारण परतून घ्यायला. ह्याच्यातच आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे.
आता मिक्सरमध्ये बारीक केलेली पेस्ट घालायची आहे हिरव्या मिरचीची. पूर्ण आपल्याला एकजीव करून घ्यायची आहे ही पेस्ट. अशा प्रकारे पाहू शकता तेलाचं प्रमाण पूर्ण सुकले गेलेलं आहे. आता मस्त असा आपण बटाटा बारीक केलेला घालायचा आहे. अशा प्रकारे पूर्ण बटाटा बारीक केलेला मी घालत आहे. आता हे सारण आपल्याला पूर्ण खालीवरी करून घ्यायचं आहे. आता आपलं ह्याच्यात मीठ राहिलेलं आहे, मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे पूर्ण सारण आपल्या बटाट्याला एकत्र करून घ्यायचं आहे, मॅश करून घ्यायचं आहे. नंतर थोडीशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. पाहू शकता हळूहळू आपल्या सारणचा कलर बदलत आहे. जसं अगदी थोडीशी धने पावडर घालत आहे जेणेकरून टेस्ट आला खालीवरी करायचं आहे. दोन मिनिटं चालू गॅसवर करायचं आहे. पाहू शकता मस्त असं मॅच झालेलं आहे आपलं सारण. आता मी गॅस बंद करते आणि हे सारण आपल्याला थंड व्हायला ठेवते. पाहू शकता की ते एक जीव परफेक्ट झालेलं आहे. आता हे सारण मी थंड व्हायला ठेवते. एक बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये आता आपल्याला बेसन घ्यायचं आहे. तुम्ही घरगुती बेसन घेऊ शकता, हिरं बेसन घेऊ शकता. अर्धा किलो ह्याच्यासाठी मी पाव किलो बेसन घेत आहे. पाव किलो आणि अगदी थोडंसं आपल्याला अर्धा चमचा मी घेणार आहे जास्तीचा. थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे, त्यात मीठ घालायचं. थोडीशी हळद घालायची आहे आपल्याला, जेणेकरून मस्त वडापावला कलर येतो. आणि थोडीशी लाल मिरची घालायची आहे, खाते वेळेस टेस्ट लागते वरच्या सारणला. थोडीशी मी लाल मिरची घालत आहे. आता आपल्याला ओवा घालायचा आहे. ओवा घालते वेळेस प्रेस करून घालायचा आहे. अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. आता तो प्रेस करायचा आहे आणि घालून घ्यायचा आहे. आणि हे पूर्ण सारण आता आपल्याला एकरूप करायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला सारण एकत्र करून घ्यायचं आहे. पाव किलो अर्धा किलो बटाट्याला पाव किलो आणि एक थोडासा अजून अर्धा चमचा मी पीठ घेतलेला आहे. मस्त असं सारण एकरूप करायचं आहे.
थोडं थोडं पाणी घालायचं आहे, जास्त सारण पातळ करायचं नाही. प्लेट पाच मिनिट अशा प्र कंडिशनमध्ये फिरवून घ्यायचं आहे. शकता अशा प्रकारे परफेक्ट आपल्याला बेसन करायचं आहे. पहा किती व्यवस्थित झालेलं आहे आपलं बेसन. सारण थंड झालेलं आहे. अगदी आपल्याला पाहिजे तसे आपण गोळे करून घ्यायचे आहेत. प्रथम गोळे करून घ्यायचे आहेत व्यवस्थित एका आकाराचे एक एक गोळे करून घ्यायचे आहेत. पहा अशा प्रकारे मी गोळे करून घेते. जर गोळा करते वेळेस तुम्हाला हाताला चिटकत असेल तर थोडंसं पाण्याचा यूज केला तरी चालेल. अशा प्रकारे एका साईडचे मी लिंबू एवढे गोळे करून घेते. प्रथम नॉर्मली आपले वीस ते पंचवीस अशा प्रकारे बटाट्याच्या सारणचे गोळे झाले आहेत. पण आता आपल्याला साधा वडापाव करायचा नाही, तर चीज घालून वडापाव करायचा आहे. अशा प्रकारचे गोळे तर तुम्ही अद्याप केलेलेच आहेत, पण आता आपल्याला ह्याच्यामध्ये चीज घालायचं आहे. अमूलचं चीज आहे ही, हे पंच्याहत्तर रुपयाला मिळते. ह्याच्यात कमीत कमी वीस ते पंचवीस चीजचे अशा प्रकारे पाकेट असतात. आपण फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, व्यवस्थित राहतं. आणि साईडची मी बाजू अशा प्रकारे कट करून घेत आहे. अशा प्रकारे अगदी अद्दर फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अगदी अद्दर व्यवस्थित निघते. पाहू शकता अशा प्रकारे काढले आहे. म्हणजे दोन साईडमध्ये मी ही केलेलं आहे, विभागणी केलेली आहे. एका ह्याच्यात अर्ध चीज घालायचं आहे, म्हणजे वडा जास्त मोठा होत नाही. आता ह्याला खालून एक वडा, वड्याचं सारण आणि वरून एक वडा अशा प्रकारे करायचा आहे. आणि थोडंसं पाण्याचा हात द्यायचा आहे, पाहू शकता. आणि मस्त असा वडा आपला तयार करायचा. कोणी गोल करा, कोणी चपटा करा, अशा प्रकारे वडा तयार करून घ्यायचा आहे. आणखीन एक तुम्हाला दाखवते मैत्रिणींनो, आणखीन एक दाखवते तुम्हाला. हे निम्मा राहिलेलं आहे चीज, ते अशा प्रकारे करायचं आहे. आणि मस्त असं हे आलू बटाट्याचं सारण घ्यायचं आहे आणि मस्त ह्याला मध्ये घालायचं आहे. आणि अगदी सोप्या पद्धतीनं आपल्याला अशा प्रकारे मध्ये चीज घालायचं आहे आणि वरी बटाट्याचं सारण घ्यायचं आहे आणि मस्त असा गोळा करायचा आहे. पाहू शकता अशा प्रकारे पूर्ण चीज वडापाव आज आपल्याला बनवायचे आहेत. पाहू शकता किती मस्त परफेक्ट वडा झाला आहे. अशाच पद्धतीनं आता मी पूर्ण वडे करून घेते. मस्त असं आपलं सारण झालेलं आहे. पाहू शकता, पहा किती सुंदर सारण झालेलं आहे बेसनचं. पहा किती मस्त झालेलं आहे. आता हे सारण आता अशा प्रकारे आपल्याला ह्या बटाट्याचं सारण ह्या बेसनमध्ये घालायचं आहे आणि आता तेलात सोडायचं आहे. आणि अशा प्रकारे तेलात सोडणार आहे. मस्त असं तेल तापलेलं आहे. पाहू शकता अशा प्रकारे सारण खालीवरी करायचं आहे बेसनामध्ये आपला आणि अशा प्रकारे उचलून अगदी अलगद तेलात सोडायचं आहे. पाहू शकता किती व्यवस्थित आपला वडा पडलेला आहे. आता आपल्याला अगदी अलगद खालीवरी करून घ्यायचं आहे. पाहू शकता मस्त असं आपल्याला तळून घ्यायचं आहे. खूप मस्त चीज वडा पाव होतो मैत्रिणींनो. आणि हे साईडचे राहिलेले जी बेसनचे ही आहेत ना असे लहान लहान प्रकारचे, ते आपल्याला चटणी बनवण्यासाठी उपयोगी येतात. पाहू शकता अशा प्रकारे मस्त असं तळून घ्यायचं आहे. एकदा दोनदा खालीवरी करून घ्यायचं आहे. मस्त असा कलर चेंज झालेला आहे. मस्त असं वडा आपला तळला गेलेला आहे. आता मी काढून घेते. पाहू शकता अशा प्रकारे आता मी पूर्ण वडे तळून घेते. आणखीन एक तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे बेसनमध्ये वडा घालायचा आहे. चमच्याने खालीवरी सारण करायचं आहे आणि अगदी अलगद अशा प्रकारे उचलून तेलात सोडायचं आहे. म्हणजे मस्त असा आपला वडा होतो. आणि जास्त गॅस फास्ट करायचा नाही. अशा प्रकारे खालीवरी वडा करून घ्यायचा आहे. पाहू शकता कलरही चेंज झालेला आहे. आता मी वडा काढून घेते. पहा किती मोठा आणि किती व्यवस्थित झालेला आहे. अशा प्रकारे आता मी पूर्ण तळून घेते. अशा प्रकारे पूर्ण आता मी चीज वडे तळून घेते.
अशा प्रकारे पूर्ण आपले चीज वडे तळून झालेले आहेत. आता आपण चटणीची तयारीला लागूया. उरलेलं बेसन आहे ते आपण अशा प्रकारे मस्त अशा प्रकारे ही करूया. चमच्यानेच अशा प्रकारे टाकूया, कारण आपल्याला चटणी करायची आहे. मस्त असं कुरकुरीत तळून घ्यायचं आहे, कडक असं. आपल्याला ही चटणीसाठी अशा प्रकारे मी येडे वा वाकडे आकाराचे टाकत आहे. मस्त आपल्याला कुरकुरीत करून घ्यायचं आहे. तुम्ही ह्या ठिकाणी भजेही टाकू शकता. मी अशा प्रकारे चमच्यानेच लगी टाकला आहे. आपल्याला एक दक्षता घ्यायची आहे, ह्याला लो गॅस ठेवायचा आहे आणि जास्त वेळ कडक अशी ही आपल्याला बेसन सारण तळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही कडक करचाल तेवढी मस्त अशी चटणी आपली खुसखुशीत होते. कडक करायचं आहे आपल्याला हे सारण लो गॅसवर, तरच आपली चटणी मस्त खमंग होते. पाहू शकता दोन मिनिटं लागतील, पण आपल्याला कडकच करून घ्यायचं आहे. पाहू शकता दोन मिनिटं झालेले आहे, क बेसनचा कलरही चेंज झालेला आहे. आता मी काढून घेते. पहा कसा कडक आणि ब्राऊन कलर होत आहे. आता मी काढून घेते. मिरच्या घेतलेल्या आहे स्वच्छ धुवून. आता आपल्याला अशा प्रकारे आतून नकलून घ्यायची आहे. प्रत्येक मिरची अशी नकलून घ्यायची आहे आणि त्यात आपल्याला मीठ भरायचं आहे. अशा प्रकारे थोडं थोडं मीठ भरायचं आहे. अशा प्रकारे मीठ भरून घ्यायचं आहे. पावसाठी आपल्याला मिरची तळायची आहे, तर आता आपल्याला तेलात टाकून घ्यायची आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि मस्त अशी आपल्याला खरपूस तळून घ्यायची आहे मिरची. पाहू शकता खरपूस अशी तळून झालेली आहे. आता मी काढून घेते. पहा किती सुंदर कलर आलेला आहे. आता मी काढून घेते. तर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि हे तळलेलं बेसनचं सारण आपल्याला त्यात टाकायचं आहे आणि त्यात थोडीशी आपल्याला मीठ घालायचं आहे, थोडीशी लाल मिरची घालायची आहे, थोडीशी लाल मिरची घालायची आहे, दोन ते चार लसणाच्या पाकळ्या. आता हे पूर्ण मिक्सरमध्ये मी बारीक करून घेते. भन्नाट चव देणारी पहा किती सुंदर चटणी तयार झालेली आहे. पहा एकच नंबर. तुम्ही इतर वेळेसही अशा प्रकारची चटणी करून मस्त खाऊ शकता, टिफिनला घेऊन जाऊ शकता.
आता मी काढून घेते. आता आपल्याला ग्रीन चटणी बनवायची आहे. दोन हिरव्या मिरच्या, लसण पाकळ्या, कोथिंबीर, थोडंसं मीठ, जिरे, अर्धा इंच आले, अर्धा लिंबू पिळून घालायचा आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. शकता अशा प्रकारे आपली बारीक पेस्ट झालेली आहे. आता मी एका प्लेटमध्ये ओतून घेते. अशा प्रकारे आपली मस्त ग्रीन चटणी तयार झालेली आहे. मस्त बेसन चटणीची तयारी झालेली आहे आणि मस्त आपले आता चीज वडा पाहू शकता किती झालेले आहेत, भरपूर मस्त. मी लहान मोठे दोन्ही साईजमध्ये केलेले आहेत. पहा खूप सुंदर झालेले आहेत मैत्रिणींनो, अप्रतिम असे झालेले आहेत. पाहू शकता अशा प्रकारे आपली ग्रीन चटणी प्लस बेसन चटणी आणि चीज वडापाव तयार झालेले आहेत. तर पाहू शकता आता आपण अशा प्रकारे पाव घ्यायचा आहे आणि नंतर अशा प्रकारे काप करून पहा अगदी थोडंसं आपल्याला ग्रीन चटणी लावायची आहे. हे ह्या साईडलाही लावायची आहे, थोडीशी ही चटणीही टाकायची आहे आपल्याला आणि मस्त असा चीज वडा आपल्याला खायचा आहे. खूप मस्त होतो मैत्रिणींनो, एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी माझी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहू शकता अशा प्रकारे मस्त आपले चीज वडापाव तयार झालेले आहेत मैत्रिणींनो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा.